नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी तुरीत भुईमुग मूग आंतरपीक घेऊन शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न येवला तालुक्यातील नगरसुल गावातील किशोर जाधव या तूर उत्पादक शेतकऱ्याने आपल्या तुरीमध्ये मूग तसेच भुईमुग असे आंतरपीक घेऊन भरघोस उत्पन्न मिळवले येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये तूर उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या तुरीमध्ये मूग व भुईमूग हे घेतले आहेत सध्या तुरीला हा सरकारने दिला आहे तरी आलेल्या या नवीन सरकारने तुरीला अठरा हजार रुपये क्विंटल प्रमाणे भाव द्यावा जेणेकरून ती उत्पादक शेतकरी समाधानी होईल अशी अपेक्षा येवला तालुक्यातील तूर उत्पादक शेतकरी करताना दिसत आहेत मी दोन अकरा तूर केलेली आहे दोन एकरात तुरीमध्ये मी आंतरपीक म्हणून मूग केलेला होता भिमूग केला होता आणि अजून रोप बी केले होते लाल पोळ कांद्याचं रोप म्हणून हे मी ते बी विकण्यासाठी केलं होतं ते बी ते स साकार झालं आणि मी आता आंतर सर्व काढून झालेलं आहे मला त्या आंतर पिकामध्ये भिमुंगात मला दोन एकरात मला अठरा पंधरा ते सोळा पोते झालेले आहेत आणि जो बी उरलेला भाग जो आहे समजा एक एकरात जो मूग केलेला होता त्याला मला तीस पन्नास एक हजार पन्ना रुपये तो एक नफा झालेला आहे म्हणजे मला सात ते आठ क्विंटल ते मूग झालेला आहे तर राहिलेलं जो उत्पन्न आहे म्हणजे मुगाचं उत्पन्न आता ते आता काढणीला आलेलं आहे ते काढणीला आलेलं आहे ते मी आता एवढ्या सात आठ दिवसात मी ते काढल आणि त्याला मला असं वाटतंय मला ते एकरी दोन एकरात मला दीड एक एक लाख चाळीस हजार पन्नास हजार हादा। पन्नास हजार या दरम्यान मला उत्पन्न आणि उत्पन्न किंवा मला पैसे भेटू शकता म्हणजे एकरी मी सात ते नऊ क्विंटल आवरेज काढणार या दरम्यान आता मला अपेक्षित आहे सरकार हमीभाव ह्या पद्धतीनं आता सध्या हमीभाव हे बारा तेरा हजार रुपये क्विंटल सध्या आता सरकारने एवढंच शेतकऱ्याकडे एवढं लक्ष द्यावं का याला अजूनपर्यंत अजून अजून किती आ, हमी भाव द्यावा एवढं अपेक्षित आहे ठीक आहे